नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की राघवला आता सावीचे सत्य समजलेले असते, त्यामुळे तो आपल्या सावीवर खूप असा मनापासून प्रेम करत असतो. मात्र सिंधूने त्याला इतक्या दिवसापासून हे सत्य का लपवले असेल, कारण त्याला एका मुलीची किती ही हौस होती आणि जेव्हा तो सिंधूबरोबर एकत्र संसार करत होता तेव्हा सिंधूलासुद्धा माहिती होते की राघवला मुलीची किती हौस आहे आणि मग तरीसुद्धा सिंधूने हे सत्य का लपवले असेल म्हणून त्याला काही क्षण सिंधूचा राग आलेला असतो. परंतु आपला राघव हा सिंधूवर मनापासून प्रेम करत असतो आणि तो त्याच्याकडून जी चूक झालेली असते तिच्यामुळे तो सिंधूची माफीसुद्धा मागतो. राजश्रीने त्यांचे डोळे उघडलेले असतात की अरे तुम्ही नवरा बायको म्हणून नाही एकत्र आलात, परंतु निदान त्या सावीसाठी तरी तिचे आईबाबा म्हणून एकत्र या. तर राघव आणि सिंधूने ते राजश्रीचे ऐकलेले असते आणि त्यांनी सावीसाठी एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला असतो. मात्र मधूचा खूप जळफळाट होत असतो आणि तिने सिंधूला सावीला दूर करण्याचा सुद्धा राघवपासून प्रयत्न केलेला असतो. मात्र राघवला ते सत्यसुद्धा समजलेले असते आणि मधुबरोबर जे काही नातं आहे ते सुद्धा त्याने तोडण्याचा प्रयत्न केलेला असतो. परंतु एक दिवस सावी आणि विनायक एका स्कूलमध्ये हे शिकत असतात, त्यामुळे जे काही सरांनी प्रोजेक्ट बनवायला लावलेला असतो तर तो विनू, सावी, सिंधू आणि राघव यांनी एकत्र मिळून केलेला असतो आणि त्यामुळे विनू आणि सावी यांना स्कूलमध्ये स्टार गोल्डचे पारितोषिकसुद्धा मिळालेले असते. आणि खास म्हणजे जे काही स्कूलच्या टीचर असतात त्यांनी पिकनिकसुद्धा आयोजित केलेली असते आणि या पिकनिकचं एक खास असं गोष्ट असते म्हणजे आपल्या म्हणजे जे स्कूलचे स्टुडंट असतात तर त्या स्टुडंट्सबरोबर आपले पॅरेंट्ससुद्धा हे जाणार असतात. तर सावी आणि विनू हे खूप खुश होऊन राघव आणि सिंधूला सांगतात आणि विनू मधूलासुद्धा सांगत असतो, कारण विनू मधूला आपली आई मानत असतो, परंतु सिंधू ही त्याची खरी आई असते हे सत्यसुद्धा लवकरच राघवलासुद्धा माहीत होणार असते. आणि योगायोगाने सिंधूसमोरसुद्धा विनायक आपला खरा मुलगा आहे जो अपघातात वारलेला असतो तोच, हे सत्यसुद्धा लवकरच त्यांच्यासमोर येणार असतात. तेव्हा घरी आल्यानंतर सावी खूप खुश होऊन सिंधूला हे सर्व सांगते आणि आई तू माझ्याबरोबर पिकनिकला येशील का, आपण तर खूप मज्जा करणार, बाबा तू मी विनायक दादा. तर सिंधू खूप खुश होते आणि इकडे विनूसुद्धा मधूला हे सर्व सांगतो. मधू तर ही राघवबरोबर पिकनिकला जाण्यासाठी तयारच असते, परंतु राघव म्हणतो की मी फक्त विनायकबरोबर पिकनिकला जाणार, मधू तू या पिकनिकमध्ये येणार नाही. तर ते ऐकून मधूचा तर आणखीनच जळफळाट होतो. तर ते ऐकून मधूचा तर खूपच जळफळाट होतो. तर इकडे सावी ही सिंधूला म्हणत असते की आई, तू ऑफिसमधून सुट्टी घे आणि बाबांबरोबर मी, तू आणि विनूदादा जाणार म्हणजे जाणारच आणि तुला पिकनिकला यावे लागणार. आणि ज्या दिवशी सिंधूच्या आणि राघवच्या लग्नाचा वाढदिवस असतो त्या दिवशी ती पिकनिक असते आणि त्या दिवशी सावीचा जन्मसुद्धा झालेला असतो. आणि तेवढ्यात सावी ज्या दिवशी पिकनिक जाणार आहे ती तारीख सांगते. ते ऐकून सिंधूच्या हातातील ग्लास तर खालीच पडतो. तर राघवने इकडे स्पष्ट शब्दात सर्वांसमोर मधूला सांगितलेले असते की तू या पिकनिकमध्ये येऊ शकत नाही. मधू विचारते की का येऊ शकत नाही, तर राघव रागाने मधूकडे बघू लागतो. त्यानंतर इकडे सिंधू सावीला म्हणत असते की बाळा, मी तुला या तारखेच्या दिवशी जेव्हा तुमच्या स्कूलची पिकनिक जाईन ना त्या दिवशी मला एक खूप महत्त्वाचे कामसुद्धा आहे आणि तेथून आल्यानंतर मी तुला आणि विनूदादाला घेऊन एका वॉटर पार्कमध्ये सुद्धा जाईल. पण सावी काही बोलायला तयार नसते. ती हट्टाला पेटलेली असते की आई, जोपर्यंत तू पिकनिकला येण्यासाठी परवानगी देत नाही आणि तू सुद्धा येत नाही तोपर्यंत मी तुझ्याबरोबर बोलणार नाही. तर इकडे मधू विचारत असते की मी का येऊ शकत नाही. राघव म्हणतो की काल रात्री आपल्यामध्ये भांडण झाले होते आणि ते भांडण पिकनिकमध्ये मला इतर मुलांसमोर आणि त्यांच्या पॅरेंट्ससमोर आणि एकतर खास करून सावी आणि विनूसमोर ते व्हायला नको आणि मी आपल्या भांडणाचा तेथे तमाशा घालण्यासाठी मोकळा नाही, त्यामुळे तू या पिकनिकमध्ये येऊ शकत नाही, कारण तुला फक्त सिंधूवर जलसी होते आणि त्या कारणावरून तू फक्त भांडत असते. आजकाल तुझं वागणं खूप बदललेलं आहे, तू कुठे आणि केव्हा काय बोलू शकेल याची मी खात्री देऊ शकत नाही. तेव्हा मधू म्हणते की राघव, तू तुझ्या मनाप्रमाणे वागतोस, तू तुझ्या एक्स वाईफच्या रूममध्ये जातो आणि शर्ट न घालता तेथे झोपतो, हे तुला शोभते का? तर राघव म्हणतो की सिंधू माझ्या हक्काची बायको आहे आणि अजूनपर्यंत मी तुला तो हक्क दिलेला नाही. तेव्हा काकू राघवला विचारते की राघव, मधू काय सांगते की तू सिंधूच्या रूममध्ये म्हणजे शर्ट न घालता झोपला होतास का? राघवला मधूचा आणखीनच राग येतो. तेव्हा राघव म्हणतो की वा मधू, तुला हे जी काही गोष्ट आहे ती सर्वांच्या समोर आणायची होती, परंतु त्यासाठी तू काहीतरी कारण शोधत होती आणि ते कारण तुला आत्ता यावेळी मिळालेच ना. राघव म्हणतो की मी आणि सिंधू अजूनपर्यंत कोणताही असा पाय वाकडा ठेवलेला नाही, कारण सावीने माझ्या शर्टवर उलटी केली होती आणि तो शर्ट खराब झाल्यामुळे फक्त मी शर्ट काढला होता, बाकी काही नाही. आणि त्या गोष्टीचा तू इतका मोठा तमाशा केला, त्यामुळेच तू या पिकनिकमध्ये येऊ शकत नाही. माझ्या मनाला सुद्धा वाटत नाही की तू यावे म्हणून. तेव्हा मधू म्हणते की तू तुझ्या एक्स वाईफबरोबर पिकनिकला जाऊ शकतो, मग मी माझ्या मुलाबरोबर पिकनिकमध्ये का येऊ शकत नाही?
राघव लगेच रागाने मधूला म्हणत असतो की तुझी ही घाणेरडी सवय आहे ती माझ्या मुलांसमोर यायला नको आणि तेथे काय तमाशा होईल हे सांगता येत नाही आणि परत जर माझ्या मुलांसमोर तमाशा झाला तर यावेळेस मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही, त्यावेळी मी काय करेल त्याचा तपास नाही आणि म्हणून माझा निर्णय झाला की तू या पिकनिकमध्ये यायचे नाही. त्यानंतर इकडे सिंधूसुद्धा यायला तयार नसते. तर राघव हा विनायकची पूर्ण तयारी करून सावीला आणि सिंधूला घेण्यासाठी घरी आलेला असतो. परंतु सिंधू आणि सावी ह्यासुद्धा यायला तयार नसतात, कारण त्या दिवशी सिंधूने सावीसाठी खूप अशी मस्त पार्टी आयोजित केलेली असते, मस्त असे सेलिब्रेशन झालेले असते आणि सावीच्या वाढदिवसाची पूर्ण तयारी झालेली असते. तेव्हा राघव हा सिंधूच्या रूममध्ये येतो आणि सिंधूला विचारतो की आज काय आहे नेमकं, तू अशी सावीला आणि ते तिच्याबरोबर तू सुद्धा पिकनिकसाठी का येत नाही? तर लगेच सावी म्हणत असते की बाबा, आज माझा बर्थडे आहे आणि मला असे वाटले होते की तुम्हाला माझा बर्थडे हा आठवत असेल, तुमच्या लक्षात असेल, तुम्ही मला बर्थडेचे सरप्राईज घेऊन आला असाल. तर राघवला सिंधूचा पुन्हा राग येतो, कारण सावीचा बर्थडेविषयी सिंधूने राघवला काहीही सांगितलेलं नसते आणि राघवच्या सुद्धा लक्षात नसते की सिंधू आणि राघव यांच्या लग्नाचा वाढदिवससुद्धा त्या दिवशी येत असतो. तेव्हा सिंधूला सुद्धा वाईट वाटते की राघव सर इतके कसे लवकर विसरू शकतात की त्यांच्या प्रेमाचे आणि लग्नाचे जे काही सत्य. तेव्हा राघव सावीला समजावतो की बाळा, मी तुला इतकं छान असं सरप्राईज देईल आणि सिंधू, मी तुला या गोष्टीसाठी कधीही माफ करू शकणार नाही, कारण तू माझ्या मुलीचा वाढदिवस माझ्यापासून चोरून ठेवला. तेव्हा सिंधू म्हणत असते की राघव सर, तुमच्या तर लक्षात आहे ना आपल्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस या दिवशी येतो. तेव्हा सिंधू पुन्हा सांगायची बंद होते आणि राघवला लग्नाच्या वाढदिवसाचे सरप्राईज हे सिंधूला द्यायचे असते, म्हणून सिंधूने ते सत्य पुन्हा सांगण्यावाचून शांत ठेवलेले असते आणि ती पुन्हा शांत होते. त्यानंतर इकडे राघव सावीला घेऊन पिकनिकमध्ये येतो आणि सिंधूला म्हणत असतं की सिंधू, मी माझ्या मुलीला घेऊन पिकनिकला जातोय, तुला यायचे असेल तर तू येऊ शकते, नसले यायचे तर नाही येऊ शकत. सिंधू म्हणत असते की मला मधुताई आणि तुमच्यामध्ये यायचे नाही. परंतु सावी आणि राघव असा प्लॅन करतात की शेवटी सिंधू ही सावीसाठी पिकनिकमध्ये येते आणि पिकनिकमध्ये आल्यानंतर राघवसमोर आणखीन एका भयानक सत्तेचा उलगडा होतो आणि या पिकनिकमध्ये राघव आणि सिंधू एकमेकांचे बेस्ट विनर आणि एक मस्त असे जोडीदार कसे बनतात ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.